त्रिभुवन एक पवित्र अनादि पंचक्रोश क्षेत्र, जेथ जगाचे जीवन सूत्र श्री महालय असे. ज्ञानेशो भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरः, सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं धनुजवन कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. पवित्र अशी पुण्यसलीला अमृतवाहिनी प्रवरामाईच्या या पावनतीरावर, ज्या भूमीमध्ये ज्ञान प्रगट झालं, ज्या भूमीला माऊली ज्ञानोबरायांची कर्मभूमी म्हटले जाते, ही पुण्यभूमी श्री क्षेत्र नेवासा माऊलीच्या या पावन दरबारामध्ये मोहिनी भगवंताच्या परमकृपेनं, माऊली ज्ञानदादांच्या असीम कृपेनं, ज्यांच्या समर्पणातून, ज्यांच्या त्यागातून, ज्यांच्या वैराग्यातून, ज्यांच्या निष्ठेतून माऊली ज्ञानराजांचं पैस खांबाचं ज्ञानाचं मंदिर उभं राहिलं, ते प्रातस्मरणीय स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी गुरुवर्य बन्सी बाबा यांच्या कृपाआशीर्वादानं परमतपोनिधी तेजोनिधी दत्तावतारी बाल संन्यासी श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या परमकृपेनं उभ्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान म्हणलेले राष्ट्रसंत साधुवर्य गुरुवर्य परमवंदनीय परमपूजनीय प्रातस्मरणीय ऋषितुल्य जीवन असणारे, मर्यादा पुरुषोत्तम जीवन असणारे शांती ब्रह्म सद्गुरू देवगडचे बाबा बाबाजींच्या परम प्रेरणेनं पसायदान प्रतिष्ठानच्या वतीनं माऊलीच्या या पावन दरबारामध्ये अतिशय सुंदर असा हा भक्तीचा हा सुंदर सुयोग, हा मळा इथं फुललेला आहे.
या माऊलीच्या पावन दरबारामध्ये आमचे वंदनीय पूजनीय भागवताचार्य तुकाराम महाराज संस्थान तुकोबरायचं जे मंदिर आहे नेवाशातलं, या संस्थांची जबाबदारी पूजनीय वंदनीय महंत उद्धवजी महाराज यांनी ज्यांच्यावर सोपवली आणि मोठ्या निष्ठेनं सर्व भक्त परिवाराला बरोबर घेऊन त्या ठिकाणी यांचं सुंदर असं धर्माचं कार्य चालू आहे. ज्यांच्या सुमधुर वाणीतून, प्रासादिक वाणीतून आपण या ठिकाणी रामभक्त अंजनी सूत पवनसूत महारुद्र बजरंगबलीची हनुमंतरायाची सुंदर अशी कथा श्रवण करत आहात. हरिभक्तीपरायण अंकुशजी महाराज जगताप महाराजांकरता एकदा आपण सर्वांनी मोठ्या प्रेमानं टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. या हनुमंतरायाच्या पावन चरित्र कथेच्या निमित्तानं आज व्यासमंच उपस्थित असणारे आमचे वंदनीय सेवानाथ महाराज, वंदनीय राम महाराज आणि आपण सर्व भक्त मंडळी, माता भगिनी, पुरुष मंडळी, माऊली म्हणतात तेही प्राणा परवते आवडती जे निरोते, जे भक्त चरित्राते प्रशंसते. भगवान म्हणतात की भक्ताची कथा करणारे संत महापुरुष मला प्राणापेक्षाही प्रिय असतात. भक्तांमध्ये भक्त श्रेष्ठ हनुमंतराय आहेत, मारुतराय आहेत. अतुलित बलधामम हेमसेलाबदेहम. प्रभू रामचंद्रांना ज्यांची भक्ती अतिप्रिय झाली. सबके प्यारे प्यारे राम, राम के प्यारे श्री हनुमान. भक्तीचं परम स्वरूप असणारे वैराग्यमूर्ती जगद्गुरु तुकोबाराय ज्यांना भक्तीचा मार्ग विचारतायत. काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. भक्तश्रेष्ठ हनुमंतरायाची कथा आपण श्रवण करत आहात, हा आपल्या जीवनातील परम भाग्याचा क्षण आहे.
भक्तश्रेष्ठ हनुमंतराया मारुतरायाची रामप्रभूच्या प्रती असणारी एकविध एकनिष्ठ भक्ती, त्यांचं असणारं समर्पण. आताच महाराजांनी त्यांच्या एका विशेष गुणाचं वर्णन केलं, शूर आणि धीर. परमार्थ करणाऱ्या साधकाकडं धैर्य असणं गरजेचं आहे. ज्याच्याकडं धीर आहे त्याचा संसारही प्रपंचही यशस्वी आहे आणि परमार्थ देखील सफल आहे. धीर तो कारण साह्य होतो नारायण. आणि बजरंगबलीची ही पावन चरित्र कथा आपण श्रवण करत आहात. आज कथेचा शेवटचा दिवस आहे. कथा श्रवण करत असताना ज्या वेळेला कथेचा शेवटचा दिवस येतो की मनामध्ये असा भाव तयार होतो की कथा अशीच अविरतपणे चालू राहावी. आणि सुंदर सुमधुर वाणीतून हनुमंतरायाच्या जीवनाचे एक एक पैलू महाराजांनी आपल्याला कथेमध्ये सांगितलेले आहेत. काय भाग्यवान आपला परिसर आहे. माऊलीचा हा दरबार आहे, अमृतवाहिनी प्रवरामाई आहे, मोहिनी भगवान आहे आणि असा हा सुंदर सत्संग आहे. पुराणातला एक श्लोक आहे, भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संगमं चलबते पुरुषो यदा वै अज्ञानु हेतुकृत मोहमदांधकार नाशम विधा यही तदोदयेते विवेकः. आपल्या जीवनामध्ये असा जो सत्संग प्राप्त आपल्याला झालेला आहे, असा सत्संग प्राप्त होण्यासाठी एका जन्माचं नाही, दोन जन्माचं नाही, बहुजन्म समर्जितेन भाग्योदयन, जन्मोजन्मीचं पुण्य असावं लागतं, तेव्हा असा सत्संग आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त होत असतो. आणि हनुमंतरायाची कथा महाराजांनी सांगितलं, आमचं स्थानच मूळ पूर्वीचं हनुमानगड होतं. आणि बजरंगबलीचं काय सांगावं तुम्हाला, महाराज तर सांगतायत, महाराजांच्याच मुखातून श्रवण करा. आम्हाला भावना अनावर होती बजरंगबलीचं काही बोलायचं म्हटल्यानंतर. केली सीता शुद्धी मुळ रामायण आदी, ऐसा प्रतापी गहन मिरवी भक्तांचे भूषण. अलौकिक चरित्र आहे बजरंगबलीचं. संताचं भक्ताचं चरित्र सांगणारीही देवाला प्राणापेक्षा प्रिय आहे आणि ऐकणारी देखील प्राणापेक्षा प्रिय आहे. आणि हे भाग्य आपल्या पदरामध्ये ज्यांनी आपल्याला टाकलं ते पसायदान प्रतिष्ठान, त्या सर्वांचा मी मनपूर्वक अभिनंदन करतो की अतिशय सुंदर सत्संग आणि या सत्संगाचं आयोजन आपण या ठिकाणी केलं. संस्थांचे असणारे विद्यमान महंत वंदनीय पूजनीय वेदशास्त्र संपन्न ज्यांचं जीवन आहे देवीदासजी महाराज म्हस्के शास्त्री, मंदिरामध्ये त्यांचाही नित्य ज्ञानेश्वरीचा पाठ चालू आहे. सध्या कार्यक्रमाची व्यस्तता आहे आणि तेही संस्थांचं कार्य आपल्या सर्वांना बरोबर घेऊन, विश्वस्त मंडळीला बरोबर घेऊन या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं पाहत आहेत. कार्यक्रमाची व्यस्तता आहे त्यांच्या पाठीमागं आहे, परंतु आज आम्हाला या कथेमध्ये यायला मिळालं आणि दोन शब्द का होईना कानावर ऐकायला मिळाले. आल्यानंतर महाराजांनी लगेचच सांगितलं की तुम्ही अगोदर आशीर्वाद द्या आणि मग आमची कथा प्रारंभ होईल. म्हणलं आम्हाला कथेचे दोन शब्द कानावर पडायचे, ऐकायची इच्छा आहे, अगोदर तुम्ही थोडी प्रारंभ करा. आणि कथेमध्ये तसं विक्षेप करणं चुकीचं आहे. आणि अशी कथा जर चालू असली की असं वाटतं आपण बोलण्यापेक्षा श्रवण करावं. हा, श्रवण करावं. रामायणाचं एक चौपाई आहे, प्रथम भगती संतन कर संगा, दुसरी रती मम कथा प्रसंगा. श्रवण भक्ती ही श्रेष्ठ भक्ती आहे. मारुतरायाला देखील रामकथा अतिशय प्रिय आहे आणि ही कथा आपल्याला माऊलीच्या दरबारामध्ये इथं श्रवण करायला मिळते, हा मोठा परमलाभ आहे. सद्गुरू बाबांची कृपा आशीर्वाद महाराजांना आहेत आणि माऊलीची ही कृपा आशीर्वाद आहेत. जी भक्ती मारुतरायाकडून घडली की जी रामप्रभूला प्रिय घडली झाली, अशी भक्ती आपल्या सर्वांकडून घडावी अशी शुभकामना व्यक्त करतो आणि आमच्या शब्दास विराम देतो. रामकृष्ण हरी.
आपदामहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. हे दुःखभंजन मारुतिनंदन, सुनलो मेरी पुकार, पवन सुत बिनती बारंवार. पवन सुत हनुमंतराय यांची अशी ही पवित्र कथा, पवित्र सलिला, ज्ञानामृत कथा हरिभक्त परायण आमचे गुरुबंधू आदरणीय <clears throat> पूजनीय श्री अंकुश महाराज यांच्या मुखारविंदातून आपण श्रवण करीत आहात. फार गोड कथा आहे, कारण ही कथा ऐकल्यानंतर आपण नक्कीच प्रभू रामचंद्रांना प्रिय होणार आहोत. कारण तेही प्राणापरोते मज आवडती निरुते, जे भक्त चरित्रा ते प्रशंसती. ही कथा करणारे असो, श्रवण करणारे असो, सर्वांना ही कथा पवित्र करणारी आहे आणि भगवंताचं प्रिय बनवणारी आहे. तर हनुमंतरायाच्या जीवनातला एक मी छोटासा तुम्हाला कथाभाग सांगतो आणि मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. तुका म्हणे आम्ही भोळ्या भावे सेवा, घ्यावे जे केशवा करीत वाईसे.
तर या चरणाचा अर्थ असा आहे की आमची जी भोळी सेवा आहे, ही भोळी सेवा हे भगवंता आपण ग्रहण करा. तर ही भोळी सेवा फक्त हनुमंतरायाकडेच आहे. तर कशी, एक दिवस माता सीता सिंदूर भरीत होत्या कपाळामध्ये, जे आपल्या पातिव्रत्याचं लक्षण आहे, सौभाग्याचं लक्षण आहे. तर आईसाहेब सिंदूर भरीत असताना हनुमंतरायांना विचारलं की आपण काय लावित आहात? तर त्यावेळेस सीतामाईनं उत्तर दिलं की प्रभूंना प्रिय होण्यासाठी, त्यांना आवडण्यासाठी मी केसामध्ये सिंदूर भरत आहे. तर त्यावेळेस प्रभूंना प्रिय होणार आहे आणि प्रभूंना आवडणार आहे हे ऐकल्यानंतर हनुमंतरायानं आपल्या सर्व अंगाला सेंदूर लावून घेतलं बघा. आणि मग तिथून पुढं हनुमंतरायाला सेंदूर लावण्याची जी प्रथा आहे, हनुमंतरायाला सेंदूर फार आवडतो. आणि मग तो सेंदूर का लावला तर प्रभूंना आवडावं म्हणून. अशी भोळ्या भावे सेवा, तुका म्हणे आम्ही भोळ्या भावे सेवा घ्यावी जो के सेवा करीत व्हायचे. अशी भोळी सेवा जर असेल तर आपला भगवान परमात्मा देखील भक्तासाठी भोळाच आहे. तो दुष्टासाठी फार चतुर आहे, पण आपल्या भक्तासाठी तो भोळा आहे. म्हणून आपण देखील अशी भोळी सेवा आपल्याकडनं घडावी, आपण देखील भगवंताला प्रिय व्हावं. या कथेतून आपल्याला हेच फळावं मिळावं की हनुमंतरायाकडे जे दैवी संपत्तीचे गुण आहे 26, अभयम सत्व संशुद्धीर ज्ञान योग व्यवस्थिती ही दानम दमश्यज्ञश्च स्वाध्यायस्तपार्जम, असे 26 गुण आहे. ते 26 गुण आपल्याला देखील मिळावे हीच त्यांच्या चरणी प्रार्थना आहे. सेवे मी माझ्या वाणीला या ठिकाणीच पूर्ण विराम देतो. शुभम भवतु कल्याणम.
धन्यवाद महाराजी. महाराजांचं जीवन सुद्धा अगदी त्यागपूर्ण जीवन आहे. गुरुवर्य महंत भास्कर गिरीजी बाबांनीच त्यांना खोकर या ठिकाणी गोरक्षनाथ संस्थान आहे, त्या संस्थांच्या गादीवर विराजमान केलेलं आहे आणि त्या ठिकाणी ते अतिशय सुंदर सेवा करतायत. एक वारकरी रत्न आहे आणि साधू जीवन आहे. आज ते मोठं मन करून या सामान्य वारकऱ्याच्या सेवेला या ठिकाणी हजर राहिले. बाबा तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. त्यानंतर आदरणीय रामदास महाराज शास्त्रीजी यांना विनंती आहे की आपण दोन शब्द बोला.
जय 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 हनुमान गोसावी, कृपा करू गुरुदेव के नाही. खरं म्हणजे अति भव्य आणि दिव्य पात्र जर कोणतं असेल तर ते हनुमंतरायांचं आहे. सर्वात लहान काम करणं आणि सर्वात मोठं काम करून देखील कुठलंही श्रेय स्वतःकडे न घेता आपलं आराध्य दैवत जे आहे ते प्रभू रामचंद्र यांच्याकडे ते डायव्हर्ट करणं हे गुण म्हणजे हनुमंतरायांचं गुण आहे.
आज प्रत्येक गावागावामध्ये छोट्या छोट्या गोष्टीमध्ये माणसं श्रेय घेण्यासाठी आज परेशान आहेत. सर्वात मोठं काम जर कोणी केलं असेल आपल्या आयुष्यामध्ये ते हनुमंतरायाने केलंय. तरीही जर कोणी विचारलं तुम्ही फार मोठं काम केलं तर त्यांनी सांगावं माझं काहीच नाही, ते माझ्या प्रभूचं काम आहे. ज्या प्रभुरामचंद्राला लक्ष्मणाला स्वतःच्या खांद्यावर घेऊन जे हनुमंतराय प्रवास करतात आणि त्यांनी सांगावं हे सगळं माझ्या प्रभूची कृपा आहे. ही what is not joke, ही साधारण गोष्ट नाहीये. ह्या गोष्टी शिकण्यासारख्या. सर्वात मोठं काम करून देखील श्रेय न घेणं. म्हणून तुम्हाला एक बोलू का, सगळ्या देवी देवतांना समाज हा नाव ठेवतो. प्रभुरामचंद्राला देखील लोक नाव ठेवतात की स्वतःच्या पत्नीला जंगलामध्ये सोडून देणं. भगवान श्रीकृष्णाला लोक नाव ठेवतात की एवढ्या मोठ्या बायका केल्या वगैरे वगैरे लोक नाव ठेवतात. परंतु जगातलं एक सर्वात मोठं दैवत जर कोणतं असेल तर हनुमंतराय. त्याला जगाचा कुठलाही माणूस त्याला नाव ठेवू शकत नाही. ही ताकद आहे, ही क्वालिटी आहे. एवढं सगळं असून देखील त्यांनी कधी ते श्रेय घेतलं नाही, ते श्रेय सगळं ते प्रभू रामचंद्राकडे डायव्हर्ट केलंय. हा गुण अत्यंत महत्वाचा. एक मिनिट मी घेतो. राज्याभिषेक झाल्यावर प्रभू रामचंद्र सर्वांना काहीतरी देऊ लागले. नल, नील, सुग्रीव, जामवंत सगळे समोर बसले आणि सर्वांना प्रभू रामचंद्र काहीतरी देऊ लागले. आणि सहज आपल्या पत्नीने प्रभू रामचंद्राकडे पाहिलं की प्रभू, म्हणजे बोलली नाहीये माता सीता, फक्त नजर टाकली की सर्वांना तुम्ही देताय, हनुमंताला काहीतरी द्या, सर्वात मोठं काम केलंय. ती नजर ओळखली की तिला काय म्हणायचंय, ही नजरेची भाषा आहे. ती नजर ओळखली की सीतेला काय म्हणायचंय. प्रभू रामचंद्र उठले आणि सर्वात पाठीमाग कामासाठी सर्वात पुढं हनुमंतराय आणि काहीतरी घेण्यासाठी सर्वात माग, ही क्वालिटी आहे सर. माग बसले, प्रभू रामचंद्र उठले आणि मंद मंद पाऊल टाकीत समोर गेले. जर पाहतात तर पावलं आहेत, त्या पावलाकडे पाहिलं आणि वर पाहिलं तर प्रभू आपण आलात. आणि हनुमंतराय उठून उभे राहिले आणि हनुमान तुला देण्यासाठी, सर्वांना देण्यासाठी माझ्याकडे काहीतरी होतं, पण हनुमान तुला देण्यासाठी माझ्याकडे काहीच नाहीये, काहीच नाहीये, परंतु मी तुला नाराज करणार नाही, काहीतरी देणार आहे. मग काय हनुमान, सगळ्यांना देण्यासाठी माझ्याकडे काहीतरी होतं म्हणून दिलं, पण तुला देण्यासाठी हा राम तुला समर्पित आहे, मी तुला राम समर्पित करतो. सर ही क्वालिटी प्रभू रामचंद्राची, ही क्वालिटी हनुमंतरायाची. म्हणून जास्त न बोलता मी एवढंच बोलतो. या ठिकाणी मला 2 मिनिटं बोलण्यासाठी संधी दिली. फार मोठे मोठे मंडळी या ठिकाणी आली आणि आपण सर्वजण या ठिकाणी आमचे आदरणीय श्री अंकुश महाराज यांनी सुंदर अशी कथा केली. खरं म्हणजे ही कथा ऐकण्यासाठीच भाग्य लागतंय, म्हणून जास्त वेळ न घेता मी थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद महाराजजी. आदरणीय रामदास महाराजांची माझी जवळजवळ आज 10 वर्षानंतर आज पहिली भेट आहे, बरोबर ना शास्त्री? 10 वर्षापूर्वी त्यांच्या मुलाच्या वाढदिवसाचं कीर्तन मी केलं होतं, बरोबर ना? आणि त्याच्यानंतर 10 वर्षांना आज पहिली भेट आमची होते. म्हणून आदरणीय रामदास महाराजांना खूप खूप धन्यवाद. त्यांचा आयुर्वेदाचा प्रचंड मोठा अभ्यास आहे, ते योगाचे शिक्षक आहेत, संस्कृतचे शिक्षक आहेत, त्यांनाही खूप खूप धन्यवाद.